आरळी बुद्रुक येथील हरणा प्रकल्पासाठी जाणारं हे हरणा खोरं जे देवशिंग आणि आरळी खुर्दच्या डोंगर पठारावर आहे, त्या खोऱ्यातून हे पाणी येतं, म्हणून नदीला नाव हरणा नदी पडलं. हरण खोरं हे पूर्वी खूप मोठं जंगल असायचं. ही नदी नाही, मुळकी जे शिवार आहे, एक एक शिवार आहे, तर मुळकीच्या शिवारातून हे पाणी येतं. एवढं पाणी प्रत्येकाच्या शेतातून येतं आहे, तर शेताची काय परिस्थिती झाली असेल? उडीद गेलेला आहे, सोयाबीन गेलेलं आहे. आता रब्बीची पेरणी करायची तर रानाला चिबड लागून गेली आहे, शेतात जाता येत नाही. कितीतरी लोकांकडे गाई गुरं नाहीत, बैलं नाहीत, त्यामुळं बैलाची शेती राहिली नाही. यंत्र जाईल, ट्रॅक्टर जाईल आणि शेती करता येईल असं आजच्या तर घडीला. आज एकवीस तारीख आहे. काल पाऊस पडला असाच, परवा असाच पडला आहे आणि रात्री अचानक एवढा मोठा पाऊस पडला आहे की जे की नदीला पूर आला आहे आणि हे पाणी साध्या एका लवणाचं आहे. हा रस्ता आहे आरळी बुद्रुक अंदूर चिवरी येवती जाणारा. रस्त्यावर पाणी आहे. शेताची परिस्थिती अशी आहे की शेतात मेपासून जो पाऊस आहे त्या पावसापासून जे रानाला चिबड आहे तर रानात काही घातलं नाही, फक्त गवत आलं आहे. शेकडो एकर जमीन अशी चिबडमध्ये गेली आहे. सरकारी काही योजना असतात, त्याने मग रस्त्यावरचे पूल असतील, शेतातील लाईट आहे. ग्रामविकासाचा अर्थच आहे असा आहे की गाव आणि शेत विकास करणे. फक्त गावातच रस्ते असतील, सभागृह आहे, शाळा दुरुस्ती आहे, परत परत स्मशानभूमी पा पाडाचे, परत परत शाळा पाडाच्या या करण्यापेक्षा तालुक्याचे आमदार असतील, खासदार असतील, कोण मंत्री जो निधी टाकला जातो कार्यकर्त्याच्या नावावर, तर त्या निधीचा योग्य वापर होतोय का ह्याची देखील त्यांनी पाहणी करावी. शेतकरी जगला तर सरकार जगणार आहे, नाहीतर सरकारला एक दिवस अशी वेळ येईल की जे शेतकऱ्यावर वेळ आज आली आहे ती वेळ सरकारवर येईल. तर सरकारला विनंती आहे शेतकऱ्यांची तरी अ, ग्रामविकासाबरोबर शेतीचा विकास मग.